नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. हिंगणा तालुका ग्राहक पंचायततर्फे दुसरे हेल्मेट सक्ती रद्द करण्याची मागणी हिंगणा तहसीलदार यांना करण्यात आले निवेदन. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत. नागपूर शहराचे वाहतूक विभागाच्या पोलीस उपायुक्त दुचाकी स्वार व प्रिलियर रायडर मागे बसणाऱ्या इसमास या हेल्मेट सक्तीचे आदेश नियमित करण्यात आलेले आहे. त्यामुळे जनतेमध्ये तीव्र असंतोष पसरलेला आहे. तेव्हा मागे बसलेल्यांना इसमांसाठी केलेल्या हेल्मेट सक्ती ताबडतोब रद्द करण्यात यावी, याकरता हिंगणा तालुका ग्राहक पंचायतच्या वतीने हिंगणाचे तहसीलदार सचिन कुमावत यांना निवेदन देण्यात आले. अखिल भारतीय ग्राहक पंचायत विदर्भ प्रांत सदस्य विनायकरावजी इंगळे व जिल्हा उपाध्यक्ष हाजी बब्बूभाई शेख यांच्या मार्गदर्शनात निवेदन देण्यात आले. या प्रसंगी हिंगणा तालुका अध्यक्ष गोविंदराव बुधे, सचिव पांडुरंग काळे, तर विधी मार्गदर्शक ॲडव्होकेट अर्चना सोनारे, महिला प्रमुख शालिनी मनोहर, निलिमा गोबाडे, प्रज्ञा रामटेके, राजेश भुते, बाबूलाल तामगाडगे, वसंत राडे उपस्थित होते. मोटार वाहन कायदा 1988 कलम 128 व 129 मध्ये दिलेल्या तरतुदीनुसार प्रिलिमियर रायडर म्हणजेच मागे बसलेल्या इसमांना सुद्धा हेल्मेट परिधान करणे अनिवार्य आहे. परंतु उल्लंघन केल्यास वाहतूक विभागाच्या मोटार वाहन कायद्यातील सक्तीची अंमलबजावणी करण्यात येणार असल्याचे नागपूर शहर वाहतूक पोलीस उपायुक्त अर्चित चांडक यांनी प्रसिद्ध पत्रकामध्ये कळविण्यात आलेले आहे. जनतेमधील तीव्र असंतोष लक्षात घेता हिंगणा तालुका ग्राहक पंचायतच्या वतीने हिंगण्याचे तहसीलदार यांना हा नियम रद्द करण्याबाबत निवेदन देण्यात आले. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.